गोंधळी समाज जे आहे ना, त्यांचं म्हणजे खास हक्क त्यांचा आहे आणि त्यांना जो मानधन मिळतो 5000, तो तो फार नगण्य आहे, कमी आहे. तर त्या पद्धतीने त्याच्यात वाढ व्हावी आणि यांच्या कलागुणाला वाव मिळावा आणि त्याप्रमाणे त्यांना असं पुढं समजा उत्साहित व्हावं आणि मानधन वाढवावी आणि ही आमची इच्छा आहे.
नमस्कार. वर्षातून एकदा हा समारंभ आयोजित केला जातो. या समारंभाला आम्ही आवर्जून उपस्थित राहतो. सगळे समाज बांधव एकत्र येतो आणि अशी रॅली काढून सगळा आनंद लुटतात. महत्त्व म्हणजे ते पूर्ण भिक्षा मागून त्याचं पूर्ण हे करायचं, काय म्हणतात त्याला, प्रसाद, महाप्रसाद बनवायचा आणि त्याच्या मग प्रसाद बनवायचा आणि सगळ्या बांधवांना बोलवून वाटप करायचं.
देवीचा आम्ही आनंद साजरा करतो आणि महाप्रसाद वगैरे सगळं करतो. सगळं आनंद तयार होतो.
आमची रेणुराई गोंधळी आम्ही, आमचा समाज आहे आणि अष्टभुजी माताची हे पार्वतीचा अवतार. तो आमची कुलदैवत आहे. त्याच्यामुळे आम्ही साजरा करतो.
शासनाकडून आमच्या जे समाज बांधव आहेत, जे गोंधळी काम वगैरे करणार आहेत, त्यांना चांगल्यापैकी मानधन, त्यांना घराची सोय वगैरे या शासनानं करून द्यावी, हीच आमची विनंती आहे.
हे मिळालं पाहिजे गोंधळीच्या समाजाला. राजस्वाशिवाय इथं आम्हाला काहीच हे झालेलं नाही आजपर्यंत. आम्ही किती का मोर्चे काढलेले, परंतु शासन आमच्याकडे लक्ष देत नाही आहे.
काय सांगाल, आता आठवं वर्ष तुम्ही पदार्पण केलेलं आहे, एक मोठ्या उत्साहात उत्सव साजरा करताय, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव श्री संतोष धुमाळ, निवेदक, गायक तथा गोंधळी लोककलावंत आहे आणि हा मराठवाड्याची सगळ्यात मोठी राजधानी म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे. या ठिकाणी शासकीय अधिकृत जी काही आम्ही या ठिकाणी जी बॉडी निर्माण केलेली आहे, त्याचे आदरणीय अध्यक्ष आमचे श्रीमान अशोकरावजी सूर्यवंशी आहेत आणि यांच्या माध्यमातून हे आठवं वर्ष आहे आमचं गोंधळ जागरणाच्या विधीचं. खरं म्हणजे आषाढ महोत्सव जो असतो तो 12 मासापैकी एक सगळ्यात महत्त्वाचा उत्सव असतो तो लोककलावंतांसाठी आणि लोककलावंत हे महाराष्ट्राचं भूषण आहे. अनेक ग्रामीण भागामध्ये जाऊन वस्तीपासून, तांड्यापासून, अनेक चांद्यापासून बांद्यापर्यंत ही सगळी लोककलावंत मंडळी आई जगदंबेचा उदो उदो करतात. त्या माध्यमातून जनजागृती असेल, प्रबोधन असेल, अशा अनेक गोष्टी गावगाड्यामध्ये जाऊन करत असतात. आणि हा जो उत्सव आहे हा दरवर्षी होत असतो आणि या ठिकाणी मराठवाड्यातील असंख्य गोंधळी लोककलावंत, आमच्या सगळ्या मायमाऊल्याची जे काही लहान मुलं आहेत यांच्यावरती संस्कार व्हावेत, कारण संस्कार होणं हे गरजेचं, काळाची गरज आहे. यांना कळलं पाहिजे संबळ काय आहे, तुणतुणं काय आहे, त्याचा स्वर काय आहे, ताल काय आहे. आणि या माध्यमातून ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरची ही पुरातन लोककला आहे. या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा अज्ञातदासांनी पहिला पोवाडा लिहिला आणि शाहिरीचा जन्म जो आहे तो गोंधळाच्या माध्यमातून झालेला आहे. एवढं मोठं ह्याला अगाध असं खूप मोठं वलय आहे या गोंधळ लोककलेला. आणि सगळी मंडळी या ठिकाणी येऊन या माध्यमातून भंडारा असेल, रक्तदान असेल आणि जे आमच्या समाजातील 10वी 12वीचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सुद्धा आपल्या समाजाने आपल्या लेकरांचा आपण सन्मान करणं ही सुद्धा त्यांच्यावरती मायेची ऊब आहे आणि त्यांच्यावरती केलेला कौतुकाचा वर्षाव आहे. अशा अनेक गोष्टी या माध्यमातून आता तुम्ही फलक वगैरे पाहत असतात की एक सामाजिक संदेश असेल, झाडे लावा झाडे जगवा व्यसन सोडा, अशा अनेक गोष्टी या माध्यमातून आम्ही करत असतो. आणि हा उत्सवातला आमचा आठवं पदार्पण आहे आणि इथून पुढेही अजून चांगल्या चांगल्या गोष्टी समाजासाठी कशा करता येतील या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आमचा जो लढा आहे तो अजूनही चालू आहे. परंतु पुन्हा एकदा शेवटी एवढंच म्हणेल की सदैव लोककलावंत शासनाला विनंती करत असतात की कलावंतासाठी काहीतरी केलं पाहिजे, कलावंतासाठी निवासस्थान असेल. आता मोठी मोठी कलावंत आहेत, आजरामर अशी लोककलावंत, त्यांनी जर तुमची त्या कला जर पाहिली तर ते म्हणजे इतकी चांगल्या पद्धतीने सादरीकरण करत असतात आणि ते करत असताना त्यांच्या ज्या लोककलावंताच्या ज्या पगारी असतील, मानधन असेल, त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी छान त्यांच्यासाठी उपयोग केला पाहिजे आणि त्यांना सुद्धा स्वतःचा सदन निवास मिळाला पाहिजे. कारण हा जो समाज आहे गोंधळी समाज, हा भटकंती करणारा समाज आहे. अनादी अनंत काळापासून भटकत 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 इथपर्यंत हा समाज आलेला आहे आणि ही मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर आहे आणि हा उत्सवाच्या माध्यमातून जनजागृती, प्रबोधन, लोकसंगीत, लोककला अशा अनेक गोष्टीचं या ठिकाणी यथार्थ वर्णन आम्ही करत असतो. पुन्हा एकदा सगळ्यांना जय जगदंब, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.